हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर खूप कधीची म्हणते मी मेहंदी लावायची लावायची डोक्याला, पण मग पाऊस असल्यामुळं काही मेहंदी लावली नाही. आज मेहंदी लावून घेतली, आज ऊन पडलं इथं जरा. आणि चेहऱ्याला पण आहे ना होम रेमेडी करते जरा, चेहऱ्यावर बी खूप डाग डाग दिसत आहे. तर मग मी आता ह्या वाटीमध्ये ना थोडंसं डाळीचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात ही एक कॉफीची पुडी टाकते. आंघोळीच्या आधीच मेहंदी लावून घेतली मी आणि चेहऱ्याला पण हे मिश्रण लावून घेते. आणि याच्यात आता लिंबू पिळते जरा, थोडंसं मध टाकायचं आणि एक जीव थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे मी हे मिश्रण. तर हे आधी असं बोटाने लावून घेते सगळ्या चेहऱ्याला आणि मग 10-15 मिनटं ठेवायचं आणि सुकलं का लावून घेतलेलं आहे पूर्ण असं चेहऱ्याला. हे 15 मिनटं ठेवीते आणि मग ह्या लिंबानी अशी मसाज करायची मग 5 मिनटं. आणि बाकीचं आता हे मानेला लावायचं आहे ना, ते ह्या आंघोळीच्या वेळेस लावते मी. आता हे 15 मिनटं असंच ठेवते आणि नंतर आंघोळ झाला का मग दाखवते मी तुम्हाला माझा चेहरा म्हणजे अगोदरचा कसा दिसत होता आणि आता हे लावल्यानंतर कसा दिसतोय ते. तर हे बघा आंघोळ झालेली माझी आणि माझ्या चेहऱ्यात बी फरक वाटतोय थोडासा होम रेमेडीनी. अगोदर आहे ना खूप काळा काळा दिसायचा, इथं पण आणि इथं पण आहे ना कमी वाटताय. मेहंदी लावलेली होती आणि मऊ लागतो चेहरा हाताला आहे ना, असा मऊ मऊ लागतोय. तर आंघोळ झाल्यावर आहे ना गाऊन घालायऐवजी म्हटलं आता ड्रेसच घालून घ्यावा, मला पार्लरमध्ये पण जायचं आहे, मग म्हटलं जाऊ दे आता ड्रेसच घालून घेऊ. इथे आता दोडक्याची भाजी बनवते मुगाची डाळ टाकून. तर मुगाच्या डाळीमध्ये ना मी कीड नाही लागू म्हणून आहे ना लवंगा टाकीत राहते तुरीच्या आणि मुगाच्या डाळीमध्ये. तर मुगाची डाळ घेतली, थोडीशी धुवून घेतली ती आणि मग दोडक्याची भाजी टाकली. आणि या साईडला इकडच्या गॅसवर फ्लावरची भाजी सुकी करू राहिली सुमितला, तर ती भाजी पण टाकली.
काय केलंय मम्मी जेवायला?
पप्पांना केली दोडक्याची भाजी आणि तुला केली फ्लावर.
आवडते का?
हां, सुकी फ्लावर करते तुला. पप्पांना मुगाची डाळ घालून दोडक्याची भाजी करते आता. आणि मी ना या गमल्यातच पीठ मळते, ताटात बी नाही मळत आणि परातीत बी एवढं एवढं मळायचं राहतं. मग ते एवढं मोठ्या ह्याच्यात मळायचं, तर मग गमिल्यात बरं पडतं, सांडत पण नाही आणि मस्त मळता येतं. की संकेतचं औक्षण केलं ना, तेव्हा संकेत नेमका म्हणजे औक्षण करायचं त्यावेळेस फोन केला, तर तेव्हा ना मंदिरात गेलेला होता तो. त्यांचा आपला इंडियाचा किती 5-5.5 तासाचं अंतर आहे. तर नेमकं मी इकडनं त्याला ओवाळलं वगैरे आणि असं त्याच्यानंतर लगेच तो देवाच्या पाया पडायला गेला तिथं. मस्त असं वाटायचं मी इथून त्याला ओवाळायला आणि त्याच्या कपाळाला कुंकू लागलंय काय. दर्शन घेतलं ना, कपाळाला कुंकू लागलेलं होतं. इतकं भारी वाटलं ना. म्हटलं बघ, मी इथून कुंकू औक्षण केलं तुझं, ओवाळलं, कुंकू लावलं आणि तुझ्या कपाळाला लगेच तिथं कुंकू दिसलं. म्हटलं मला खूप छान वाटलं असं. तर त्याला मी ना काल दुपारीच कॉल केला होता, तेव्हा सांगितलं होतं, म्हटलं मी संध्याकाळी सुमित म्हणे का आपण दादाचा बड्डे साजरा करू, केक वगैरे कापू. तर मग पण मग तो म्हणे वेळ होता, मग जवळच मंदिर आहे तिथं 10-15-20 मिनिटाच्या अंतरावर. तर मग तो गेला होता मंदिरामध्ये त्याचा मित्र आणि तो दर्शनाला. मागच्या वर्षी तिथीनुसार त्याला कंप्लीट गोपाळकाल्याच्या दिवशी आम्ही सोडायला गेलो होतो मुंबई एअरपोर्टला. आणि तारखेवर पुढच्या महिन्यामध्ये 7 तारखेला वर्ष होईल त्याला कंप्लीट. आणि असं तिथीनुसार गोपाळकाल्याच्या दिवशी गेलेलो होतो. बघा, बोलता बोलता पीठ पण भिजून झालं त्याच्या. आणि इथं पुढे पुढच्या क्लिपमध्ये ना संकेतचे फोटो ॲड करते मी. त्याचा वाढदिवस तिकडे साजरा केला त्याच्या मित्राच्या आईने आणि मित्रांनी तो.
Happy birthday, Sanket. Happy birthday to you.
तर फ्लावरची भाजी पण झालेली होती सुकी आणि दोडक्याची भाजी पण झालेली होती, पोळ्या पण बनवून झाल्या होत्या माझ्या. आणि मला पार्लरमध्ये जायचं होतं, तर मग मी आता मला उपवास आहे माझा आज एकादशी, तर मग पपई घेतलेली मला कापून. मी काही फराळ वगैरे केलं नाही, फक्त पपई खाल्ली.
चला तर मी निघते आता पार्लरमध्ये. आवरलं आहे माझं सगळं, पाणी वगैरे पण भरलं आणि ॲब्रो वगैरे करायचं आहे मला. लावली इथं आणि चालली आता मध्ये. ताई आहे ना बिल्डिंगमध्ये राहता, दुसऱ्या मजल्यावर आहे त्या वरती.
ताईचं चालू आहे वाटतं काहीतरी.
ॲब्रो पण करायच्या होत्या, तर झाल्या आहे करून. आणि हे बघा माझ्या स्किनवर आहे ना असं पुरळ येतं, का बरं काय माहिती, प्रत्येक वेळा येतच बरं का हे असं.
ते थोडीशी स्किन तुमची सेन्सिटिव्ह आहे ना, त्याच्यामुळे पण होतात ते.
हा का? हां हां हां. चला तर मग निघते मी आता इथून.
चला.
तर पोचले मी घरी आत्ताच. भाऊजाईचा फोन आलेला होता, मग तिच्याशी बोलत होते फोनवर. मग ते बोलून झालं, थोडा वेळ व्यायाम वगैरे केला आणि हे बघा आली घरी मी. तर माझं ना हे हातावर असं पुरळ येतं, वॅक्स केलं का हातावर आहे ना, हे बघा असं पुरळ येतं. आणि चांगलं 2-3 तासांनी मग जातं, पण केलं का लगेच 5-10 मिनटात येतं असं पुरळ माझ्या हातावर. तर चला मला आता आहे ना सुमित पण गेलेला आहे ग्राउंडवर आणि मला जायचं आहे फुलं आणायला, तेल बनवायचं आहे मला केसांसाठी. माझे केस इतके गळत आहे, आज म्हटलं आज अख्खा दिवस आपल्याला द्यायचा स्वतःला. तर चला सकाळी मेहंदी लावली, नंतर चेहऱ्याला ते होम रेमेडी केली आणि त्याच्यानंतर पार्लरला पण चालू होता, त्यामुळं मग बाहेर जायची इच्छा बी होत नव्हती. म्हणून म्हटलं आता आहे ना आज थोडंसं ऊन पण पडलेलं होतं, तर जाऊ म्हटलं मग आता. तर मी आता जाऊन आणि जास्वंदीचे फुलं घेऊन येते बाहेरून. आमच्या इथं तर नाही, आमच्या जास्वंदी सगळ्या कट केलेल्या आहे, त्यामुळं एकाही जास्वंदीला फुल नाही आहे. लाल फुलं पाहिजे मला, तर मग मी फुलं घेऊन येते आता बाहेरून जास्वंदीचे. कोणाच्या तरी इथं भेटले ना इथं जवळपास तर बघते. हाँ
डाली, अच्छा वो डालना है क्या?
हाँ.
पहले तो ना बालकनी से भी मिल जाता था।
बहुत थे ना,
हम्म।
वो देखो वो वाला मिलेगा। अभी कम है, नहीं तो बहुत बहुत रहते थे.
हाँ, बहुत आया होगा गर्मी में ना। हम्म। बारिश में कम हो जाता है, धूप में ज्यादा होता है।
हाँ वही ना.
चलिए, हो गया ना काम चलने। बाहर से एक अगर मिल गया।
कब से बोल रही थी मैं तेल बनाने का बनाने का, लेकिन भूली नहीं.
अरे चलो मिल गया।
उधर से नहीं हाथ पहुंचेगा, जाने दो.
इधर वाला लटक जाता है।
जाने दो, इतने बहुत हो गए.
नहीं, अभी आज ही मैंने निकाला ना।
हाँ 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 हाँ.
पिगमेंटेशन का ना वो प्रॉब्लम हो गया था।
हाँ क्या?
पूरा ऐसा पूरा।
इधर रहती थी पहले, बड़ा बंगला है हमारे घर के सामने ही है, लेकिन अभी उनकी ट्रांसफ़र किधर हो गई? अयोध्या, लखनऊ.
लखनऊ।
हाँ लखनऊ हो गई है. तो भाभी लखनऊ गई है, इधर कुछ सामान छोड़ के गई है, कुछ लेके गई है.
मेरी फ्रेंड है मेरी।
<laughs> हाँ, और मेरी फ्रेंड है अच्छी. और ये अभी 5-6 दिन हो गए तब आई.
बस।
कितने दिन?
रहने वाली अयोध्या की है।
हाँ कितने दिन हुए थे आपको जाके?
फ्राइडे को, हाँ, बाद आई।
हाँ
5-6 महीने हो गया, फिर बहुत याद आ रहा था ना सबका।
हाँ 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 हाँ.
और आई तो इतनी बारिश की जाने का किसी के यहाँ वो नहीं।
हाँ हाँ.
अभी घर से ये शादी पड़ी है तो साड़ी लेना था, तो ये सब साड़ी इधर से लेके आई, साई वाले के यहाँ, थोड़ा रिद्धि सिद्धि के यहाँ, 7,000 की, फिर 6,000 की, ऐसे करके दूसरा मेरी भतीजी की।
हाँ क्या? हाँ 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 हाँ. हाँ क्या? किसकी शादी है? तर आली मी फुलं घेऊन, बरीच फिरली तेव्हा मला फुलं भेटली. तर माझी एक मैत्रीण आहे ना इथं भाभी, ती लखनौला राहते, ती आता इथं आलेली 10-15 दिवस. तर मग त्यांच्या इथं भेटले मला फुलं. बाकी अगोदर त्याच्या अगोदर 15-20 मिनटं चांगली फिरून आली, पण कुठंच भेटली नाही मला फुलं. तर जास्वंदीचे फुलं आणले मी. तर माझे ना केस खूप गळत आहे, तर मग तेल बनवू राहिले मी. जास्वंदाचे फुलं घेतले, वाळलेला कढीपत्ता, 2 कांदे आणि ही जास्वंदीची पानं घेतलेली आहे. इथं मेथ्या घेतलेल्या आहे थोड्याशा, थोडीशी कलोंजी घेतलेली आहे आणि हे आवळा आणलेले मी, 2 आवळे घेते आणि ह्या 7-8 लवंगा घेते आणि कोरफड घेते. तर याच्यात आता खोबरेल तेल टाकून घेतलं आहे मी. हे चांगलं तापून घ्यायचं तेल. कढीपत्ता टाकला, जास्वंदीचे पानं टाकायचे. म्हणताना देठातच अर्क राहतो, मग देठाचं पानं घेतले काही मी. आणि हे जास्वंदीचे फुलं. याच्यात कळीसुद्धा आणलेली, मला फुलं भेटली नाही काही, ही कळीसुद्धा आणलेली इकडे. आणि हे कलोंजीचं बी. आणि हे शेवटी मेथीचे दाणे टाकीते, अजून ॲलोवेरा टाकायचे. हे कोरफड. असं चांगलं उकळून द्यायचं आणि मग असं उलटंपालटं करायचं थोडंसं. हे बघा असं झालं हे तेल. हे तेल आहे चांगलं 7-8 मिनटं असं चांगलं उकळून द्यायचं. हे बघा असं सगळा अर्क उतरतो मग याच्यामध्ये. थंड झालं का मग गाळून घ्यायचं ते. आणि गाळल्यावर पण आहे ना त्याच्यात एक वस्तू टाकायची, सांगते मी तुम्हाला काय टाकायच्या नंतर त्याच्यामध्ये.
असं आहे ना, गाळून घ्यायचं चांगलं. आता हे थोडंसं नॉर्मल गरम आहे. कापूर टाकायचा असं बोट हाताने बारीक करून आणि टाकायचा जरा. मी या 3-4 वड्या टाकीते कापराच्या. आणि बघा असं हलवून घ्यायचं आणि थंड झालं का एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं, नाही तर मग डब्यात भरून ठेवायचं. आता हे डब्यात भरून घेऊ राहिले तेल. कलर पण आलेला आहे, सगळा अर्क उतरला आहे त्याच्यात. आता ह्या तेलाचा काय इफेक्ट पडतोय केसांवर. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.